टीम आई माऊली अंधेरी विरुद्ध टीम MADMAX KHOPAT. आई माऊली अंधेरी संघ नाणेफेकीचा कौल लागल्यावर त्यांच्या बाजूने नाणेफेक जिंकल्यावर म्हणा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. आज अंतिम सोहळा मेगा फायनल लवकर करा मित्रांनो.
बड़ा हो गया. अच्छी पास है, साढ़े पंद्रह पंद्रह हो गए. पांच प्लेयर अच्छा है, दो प्लेयर मिनिमम भी चलेंगे. ये बड़ा हो गया, ये तो बड़ा हो गया. कोई भी सूर्यवंशी हम आगे खेले थे पंद्रह बॉल में चालीस मारे थे. तीन ओवर पाँच.
चला प्लीज पंच मैदानाचा ताबा घ्यावा.
बघतायत युट्यूब मार्फत, त्या सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं धर्मवीर आनंद दिघे चषक दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज मेगा फायनल डे, महाअंतिम सोहळा, चौदा वर्षाखाली वयोगटातील खेळाडूंचे सेमीफायनल, फायनल आणि व्यावसायिक गटाची फायनल आज होणार आहे. मोठी रक्कम दाव्यावर आहे. रकमेपेक्षा ज्या चषकाचा मान आहे, ज्याच्यावर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आणि प्रतिमा आहे, तो चषकाचा मान हा वेगळाच आहे. त्याची प्रतिष्ठा, त्याचा सन्मान हा करोडो रुपयांपेक्षा मोठा आहे, त्याची तुलनाच होऊ शकत नाही. आता बघा जरा कोच आणि प्रशिक्षक आपण दोरीच्या मागे. Thank you. पहिला चेंडू डिलिव्हर होतोय. जरा बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन महाराज की, उंदीर मामा की. पहिला चेंडू येतोय. गोलंदाज आर्यन, तो थोडा फुल फुलटॉस चेंडू, पण धावलेच नाहीये, स्ट्रोक केलाय. स्ट्रायकिंगला बॅट्समन आपण बघतोय, पुढे आले, चांगला फटका आहे पण एकच धाव मिळेल. बघा केवढा छोटा खेळाडू आहे, बॉल घेऊन येतोय देवेश आणि आर्यन. स्ट्राईक बॉलर आर्यन, हा वाईड बॉल आहे नक्कीच, उजव्या बराच बाहेर आहे. स्ट्राईक एंडला बॅट्समन आहे तो देवेन. हा वळला आणि खूप चांगला वळला, वेल बॉल. हम्म चांगला टर्न आहे. तुम्ही बॉलवर गेलाच नाही आणि मग मागता अतिरिक्त धावा. हा उंची दिला, टप्पा पडला आणि वेल बॉल टर्मवरून आलाय, पण डाव्या यष्टीच्या बाहेरून आला, त्यामुळे अवांतर दिला पंचाने. हा नो चेंडू.
चार धावा. हा दोन चेंडू पकडून चार. ओके,
बच्चे वाले जाते देखा था देखो, पहले वाले बॉल भी जाएगा।
Dot ball correct. चौदा वर्षाखालील वयोगटांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण पंच कडक आहेत. वेल डन अंपायर. त्यांनी सांगितलं ठीक आहे, निर्णय मागे घेऊया आणि डॉट बॉल. येस, हा वाईड आहे, इलेक्शनच्या बाहेर वेगात टाकायच्या प्रयत्नात हा चेंडू अतिरिक्त धावाही देऊन जातो आणि चेंडू परत पण टाकावा लागेल. चार चेंडू चार धावा. सामना अजून. हा उजोरच्या बाहेर निघाला, जागा बनवली, बॅकफुटला जाऊन कट केलाय, एक धाव. पाच चेंडू पाच धावा. देवेन खेळतोय स्ट्राईकला, परत एकदा तोच फटका रिपीट केलाय. षटक पूर्ण होतोय. सहा चेंडू सहा धावा, पहिलं षटक पूर्ण, बिनबाद सहा. MADMAX KHOPAT Thane संघाची धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना. गोलंदाजी बदल, गोलंदाज काव्या. टर्न चांगला आहे पण वेग नाहीये. एकदा आरामात काढ मिळते. खुश करो, खुश रहो. सात चेंडू सात धावा. Kavya, Kavya real under fourteen player आहे. हा बॅकफुटला जाऊन टॅप शॉट लेग साईडला एवढी एक धाव मिळते. आठ धावा. पुढे आलाय, कडकडीत दिलाय आणि हा चौकार, गोड शॉट, पहिला चौकार. नाईस लुकिंग राऊंड ड्राईव्ह, दोन क्षेत्ररक्षकांना बीट करतोय. सेमीफायनलचा पहिला चौकार आर्यनच्या बॅटमधून. आर्या, नाईस लुकिंग स्ट्रोक. हा आरामात खेळतो आर्या, प्रोफेशनल अप्रोच. त्याला माहिती आहे आपल्यावर जबाबदारी काही आहे. स्ट्रायकिंग बॅट्समॅन, आघाडीचा फलंदाज छान खेळतोय. यावेळी परत तो शॉट, गोल पेस नाहीये, वेग नाहीये, त्यामुळे फलंदाजाला आरामात पाहिजे तिकडे खेळायला मिळतंय आणि टर्न पण नाहीये. सरळ चेंडू टाकले होते. हा वळला आणि फार सुंदर त्याच दिशेला खाली क्षेत्र लेग साईड. धावसंख्या धावफलकावर पंधरा, दोन षटकं पंधरा धावा, दोन षटकं पूर्ण पंधरा धावा, बिनबाद पंधरा, बारा चेंडू पंधरा धावा, असं आपण समीकरण पाहू शकता. Equation situation of the match. गोलंदाज रुद्र, रुद्र क्षेत्ररक्षणामध्ये यष्टीरक्षणामध्ये बदल. दरम्यान रुद्र ब्रेक आणि बाद. एवढा मोठा खेळाडू स्वीप करताना टॉपेज लागते, बॉक्स आउट होतोय आणि पहिला धक्का, पहिला हादरा टीम मॅडमॅक्सला. रुद्रने विकेट मिळवून दिली, ब्रेक थ्रू पाहिजे होता, प्रतीक्षेत होते विकेटच्या. नवीन फलंदाज अभय, अभय ज्याला भय नाहीये आणि एकदा घोषित. बघा अभयची उंची आणि विकेट किपरच्या समोर पॉइंटवाल्याची उंची किती आहे, किती छोट्या आहे. स्टंप संपता तिकडे हाही संपतो उंचीला. दृश्य फार चांगलं वाटतं इथे जे येऊन बघतील क्रिकेट त्यांना. हा नो वेगात टाकायचा, काहीतरी वेगळं करायचं. डेड बॉल आहे, माफ करा, डेड बॉल आहे, पंचांनी सांगितलं, पण काहीतरी वेगळं करायला गेला रुद्र यावेळी. विकेट घेतल्यावर थोडा भांबावला. आपण आपल्या नाकासमोर चालावं. दोन चेंडू सोळा धावा आहे, ती लाईन पकडावी. टप्पा दिशा योग्य पाहिजे, पेस असो नसो, गती असो नसो, टप्पा दिशा योग्य पाहिजे. नियंत्रण आणि अनुशासन महत्वाचं. यावेळी चांगला अडवलाय, वेल स्टॉप, सुंदर क्षेत्ररक्षण. थांबा जरा, दर्शकांचा तेवढाच प्रतिसाद आहे, आमच्या इथल्या रहिवाशांचा प्रतिसाद चांगला आहे, सहकार्य चांगलं आहे. वाहतुकीचा रस्ता असला तरी खेळाचा आनंद घेत आहेत. दरम्यान रुद्र उंची दिलेला नाईस शॉट, हाडवला पायाने. वा, घाई करत नाही बघा क्षेत्ररक्षण करणारी टीम. कुठल्याही प्रकारे असं वाटत नाही ते भांबावले, त्यांना माहिती आहे धावा येत आहेत, येऊन दे. धावसंख्या सतरा, याला म्हणतात अंडरमधली अशुभ धावसंख्या, खतरा असतो याच्यावर, सतरा खतरा. हा टॅप शॉट सुंदर खेळतोय हा फलंदाज आर्य.
दरम्यान आर्य जबाबदारीने खेळतोय. सिंगल सिंगलने आपला धावफलक पुढे सरकवतोय. सिंगल सिंगल करून धावफलकामध्ये भरी टाकतोय. धावसंख्या अठरा. दरम्यान हा चांगला फटका आहे, पण निर्धाव चेंडू होईल. क्षेत्ररक्षक आहे तिकडे, चांगली गोलंदाजी करतोय. षटक पूर्ण, तीन षटक अठरा, बारा बॉल पंधराची मॅच आली. अठरा चेंडू अठरा धावांवर. चोवीस चेंडू चोवीस धावा जर सामना आला तर हा संघर्ष पाहायला मिळेल. गोलंदाजी बदल, नवीन नवीन नवीनच गोलंदाज आहे. एक धाव, अभय एक धाव घोषित आहे टॅप शॉटला. या अंधेरीच्या टीम मध्ये नवीन एकटाच आहे जो मजबूत बांधायचा आहे, पूर्ण मजबूत भरलेला आहे शरीरयष्टी. नवीन थांबा जरा, हा जे नागरिक आहेत त्यांना जाऊन दे. जाताना मॅच बघायची काही सोडणार नाही, बरं वाटतं. नवीन चहा, हा चार धावा, नक्कीच चौकार. लूज डिलिव्हरी, एवढा टाकायचा म्हणून एवढा हलवा चेंडू. हा आता तुम्ही जर दिलं गिफ्ट, तोफा, बॅट्समननी सांगितलं तोफा कबूल हो, एवढा खराब चेंडू. नवीन पेस नाही, वेग नाहीये. हा असा चांगला चेंडू, हा धावचीचा संभव, पण हातात काही चेंडू येत नाही. क्षेत्ररक्षकाच्या पहिल्या प्रयत्नात काही ठीकसं अडवत नाहीये. एक धाव मिळते, धावफलक पुढे सरकतोय. चोवीस धावा, तीन चेंडू शिल्लक, थ्री टू गो. थांबा जरा, पंच मागे बघा, पाय पंच तुम्ही कॉल द्या मागे, पंचांना डोळे नाहीये. दरम्यान हा पुढे येऊन सरसावून खेळला, एक धाव मिळेल. धावसंख्या पंचवीस, दोन चेंडू शिल्लक. टीम अंधेरी आई माऊली संघ क्षेत्ररक्षण करतोय, पिवळ्या रंगाच्या जर्सीमध्ये खेळतोय. नवीनचा पुढील बॉल हा हवेत आहे आणि एक धाव घोषित आहे. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय घोषित क्षेत्रात. धावसंख्या सव्वीस, शेवटचा चेंडू आहे शिल्लक. आर्य Arya not out inning बारा धावांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आर्याचं. बारा not out non striker एंडला. बेस्ट बॅट्समनचं प्राईज पण मोठं आहे, रोख रुपये तीन हजार आणि चषक. इथून आम्ही ती गणना करणार कुठल्या गोलंदाजांनी फळांची कामगिरी. हा कडकडून दिलाय आणि चांगला अडवला, एक धाव मिळते, चांगला throw, run out, Arya run out. धावसंख्या सत्तावीस, अठ्ठावीस धावांचं लक्ष आहे. चोवीस चेंडू अठ्ठावीस धावा, एकूण धावसंख्या सत्तावीस, विजयाचं लक्ष अठ्ठावीस धावांचं. आपण पाहताय उपांत्य फेरी सेमीफायनलचा दुसरा सामना, धर्मवीर आनंद दिघे चषक चौदा वर्ष वयोगटाखालील मुलांच्या. दोन्ही टीम हर्डल करतायत. हर्डलमध्ये एक आवाज चांगला येतो, काय केलं रे मगाशी, असं हर्डलमध्ये पण बोलतात. हा प्लॅनिंग असतं, आखणी केली जाते, योजना आखली जाते. मॅडमॅक्स खोपटनी टार्गेट दिले अठ्ठावीस धावांचं. टीम आई माऊली अंधेरी संघाला या सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यामध्ये, उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यामध्ये. टीम आई माऊली आंबोली समोर लक्ष अठ्ठावीस धावांचं. ते पाठलाग कर की मॅडमॅक्स संघ ही धावसंख्या डिफेंड करेल. मॅडमॅक्स कडे पण कोच आहेत, आई माऊली अंधेरीकडे पण कोच आहेत, प्रत्येक टीमकडे कोचेस आहेतच. श्री गोलंदाज आणि फलंदाज बघा काव्या, यांनी फार सुंदर गोलंदाजी केली होती काव्याने, ज्यांनी त्या षटकात मला वाटतं चार धावा दिल्या श्री काव्याने. श्री टू काव्या लेग साईडला एक धावाने सुरुवात केली आहे, श्री गणेशा केलाय, धावांचं अकाउंट ओपन केलंय. ओम शुभम भवतू सुरुवात केली आहे काव्याने. चांगला स्टान्स आहे काव्याचा, थोडा अक्रॉस उभा आहे. यावेळी फ्रंटफुट पुश वेल प्लेड, हलक्या हाताने ढकललं, play with soft hand, single on आहे, एक धाव मिळणार. हळूहळू दोन धावा, दोन चेंडू, चोवीस चेंडू अठ्ठावीस धावा करायच्या आहेत. काव्या, काव्याला साथ देतो नॉन एंडला रुद्र. यावेळी हलक्या हाताने परत गलीच्या दिशेने पुश केला. थर्ड मॅनला चेंडू येतो, एक धाव मिळते डिक्लेअर झोन मधून. कुठल्या प्रकारे घाई करत नाही काव्या, एक एक धावच पाहिजे, धावून बॉल घेऊन जायचं आहे. नो चेंडू, नो प्लस वन, दोन धावा जोडल्या जातील. नो प्लस वन, दोन धावा जोडल्या जातील. हा पुन्हा एकदा सुंदर खेळतोय, फ्रंट फुट पुश, बरोबर बॉलच्या मागे येतोय. टू टू गो, दोन चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या धावफलकावर सहा धावा. रुद्र पहिल्यांदा समोर जातोय. श्री गोलंदाज, हा पॅडल शॉट, एक धाव निश्चित आहे. काय वेगाने पळाला धावची, काही गरज नव्हती बॉलकडे बघायची. काव्याचा कॉल होता, तर चांगला थ्रो बॉलिंग एंडला. रुद्र धावची बाद आहे फलंदाज. बॉलकडे बघून धावलं तर तुम्हाला हे दुष्परिणाम करावे लागतील. तुम्ही समोरच्याच्या डोळ्यात बघा. आंखों ही आंखों में इशारा हो गया और एक रन लेने का सहारा हो गया. हा, हे कळतच नाही गणित तुम्हाला. या वयात त्यांच्यावर संस्कार पाहिजेत, क्रिकेटचे थोडे धडे दिले पाहिजेत. मराठीत काय बोलतो आपण? डोळ्यात वाच माझ्या तुगीच भावनांच्या. काय धावचीतचा पहिला धक्का टीम आई माऊली अंधेरी. हा किती सुंदर खेळतो, यावेळी सरळ खेळला डॉट, दोन चेंडू भरून काढलेत. सहा चेंडू सहा धावा. वाईट बोला एक रन आली होती नोला, ती भरून काढली श्रीनी. आता अजूनही अठरा चेंडूंमध्ये करायचे आहेत बावीस धावा. देवेश या संघाचा सर्वात मेन बॉलर देवेश मॅडमॅक्सचा. समोर नवीन फलंदाज
अबे ढेकमध्ये जा रे बाबा.
आर्यन, चांगला फटका परंतु नाही, प्लेस करत नाहीये, बॉलर कडे सरळ खेळून काढतोय. Back to the bowler without any run, एकही धाव नाहीये. देवेन उजडीच्या बाहेर चांगला खेळलाय, थोडा चांगला अडवला हलक्या हाताने, एक धाव मिळते.
दोनचे फटके पाहिजेत आता तरी, गरज आहे ती धावांची. मॅडमॅक्स टीम फायनलला कोण जाणार, मॅडमॅक्स की आई माऊली? त्याचं उत्तर मिळेल काही क्षणात. दरम्यान देवेन राऊंड the wicket. यावेळी पुश केलाय पण एक धावा डिक्लेअर आहे, धावून काढायला लागेल माफ करा. आणि ओव्हर थ्रोची एक धाव, दोन धावा, दोन आहेत पण पायपंचाला फार उशीरच का. ओके, तीन चेंडू नऊ धावा, एकदम शांत आहेत ते, बालपंच आहेत. दरम्यान देवेन राऊंड the wicket. हा चांगला ड्राईव्ह आहे, रिटर्न आलाय पण एकदा हो बॅकअप चांगलं आहे, बॅकअप चांगलं होतं नाहीतर पॅकअप निश्चित होतं. दरम्यान दहा धावा दोन आकड्यांमध्ये. हा काय खेळतोय, सिंगल सिंगलने पुढे जातोय. हे वाईट नोट टाकणार नाही, त्यांना माहिती आहे वाईट नोट टाकलं. वन टू गो, शेवटचा चेंडू, धावसंख्या अकरा. बॉल टू रन मॅच चालू आहे, बॉल टू बॉल मॅच सुरू आहे. लास्ट बॉल, हा हातातच दिला होता विकेट किपरच्या, धावचीचा संभव. एक धाव षटक पूर्ण, दोन षटक अकरा धावा. आता बारा चेंडूत करायचे आहेत बरोबर सतरा धावा, पाचचे फरक आहे. मॅडमॅक्सचे कोच आहेत ते एकदम एक्साइटेड आहेत हा, आणि यांचे कोच एक्साइटेड आहेत. पण गोलंदाजी चांगली केली आहे मॅडमॅक्सने. एक एक्स्ट्रा टाकला तो भरून काढला, त्यांना माहिती आहे एक्स्ट्रा दिलं तर एक्स्ट्राच्या लाईनमध्ये उभं राहावं लागेल, मग डायरेक्ट दोन हजार सव्वीसला भेट. दोन्ही फलंदाजांनी कितीतरी वेळा बातचीत केली, एका उंचीचे फलंदाज आहेत. आता मोठे फटके पाहिजेत. गोलंदाज कृष्णा, ओ वेल बोल कृष्णा. आज सुंदर चेंडू हलका सोडला, मंद गती ज्याला आपण स्लो रन म्हणतो इंग्लिशमध्ये. कृष्णा कट्टू जरा कट्टूकडे बघा. हा पुढे आला आणि हाती पळाची बीट होतोय, कनेक्शन होत नाहीये. मॅडमॅक्स टीम आता पकड मजबूत करते. कृष्णा चांगली गोलंदाजी करताना दिसतोय, अजिबात टेन्शन घेत नाहीये. हा चांगला चेंडू होता, no doubt, good delivery, flight in air, beat in air, हवेत बीट केलं, फलंदाजाला पुढे खेचलं आणि मागे बघितलं तर दांडी गोल.
हार्दिक डावखुरा बॅटर, चौकार मारणारा फलंदाज पाठवा. आता गरज चौकाराची आहे. हा पुढे गेला आणि पुढेच राहिला, पुन्हा एकदा तेच. आणि जर आता कृष्णाने हॅट्रिकवर हॅट्रिक घेतली तर कृष्णाला मिळणार आहेत लाख लाख शुभेच्छा. कृष्णा हॅट्रिकवर हॅट्रिक घेतली तर मोठं काम आहे, कारण बेस्ट बॉलरचं तीन हजार रुपयांचं पारितोषिक तुम्हाला दिलंच जाईल, कारण तुम्ही सेमीफायनल हॅट्रिक घेताय आणि संघाला जिंकवण्याच्या मार्गावर आहेत, विजयाच्या मार्गावर आणले कृष्णाने. चष्मा घातलाय साधा, पण डोळ्यात आहे आग. फलंदाजांना आता फार मागे राहिली टीम, फक्त काव्या उभा आहे मैदानावर. श्लोक हाही डावखुरा फलंदाज, काव्या हॅट्रिकवर. हा चांगला खेळला, एक धाव मिळेल. फोटोग्राफर सांभाळून, फोटोग्राफर जरा सांभाळून, तुम्हाला बॉल लागला तर आपला फोटो कोण काढणार. दरम्यान आमचे फोटोग्राफर प्रोफेशनल आहे. चार चेंडू बारा धावा, सामना आता बारा दूर आहे. हा कट करतोय, एक धाव मिळतोय, पण एक धावेने काही फरक पडणार नाहीये गोलंदाजांना. त्यांना माहिती आहे एक एक धाव दिली तरी त्यांना काही फरक नाही, कारण तफावत वाढली आहे, बॉल आणि रनची दुरी वाढली आहे, दुरिया बढ़ती हुई. तेरा धावा, पंधरा धावांची गरज, चेंडू शिल्लक सात, चौकार कंपल्सरी आहे. हा निर्धाव चेंडू, ओव्हर तीन षटकं पूर्ण, धावसंख्या धावफलकावर तेरा. लास्ट ओव्हर, शेवटचं षटक बाकी, करायच्या पंधरा धावा. आता पेपर असाच कठीण होता, आता बाहेरचे प्रश्न आउट ऑफ सिलेबस प्रश्न विचारण्यात आले, हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला प्रत्येक बॉलवर करावा लागेल हल्ला बोल, नाहीतर मग दिल्ली अशीच दूर आहे, तुम्हाला पण विजय फार दूर आहे. श्लोक गोलंदाज आहे तो आर्या, ज्यांनी फलंदाजी चांगली केली होती. आता महत्वपूर्ण शेवटचं स्लॉग ओव्हर पुढे आलाय, दिलाय चांगला, तेवढा चांगला अडवला, धावचित फलंदाज चांगला धावचित होत आहे. पाच चेंडू पंधरा धावांचा सामना आलाय. मॅडमॅक्स संघ विजयाच्या वाटेवर मार्गस्थ आहे अंतिम फेरीत. आणि आता नवीन थोडासा लाजत मोडतच गेला बॉल. हा वाईड बॉल निश्चित नो बॉल आहे. धाव घेतली पाहिजे, ती नो प्लस रन आहे, पण एकच धाव. आता काव्याला एक धाव, विकेट आहे का? दोन्ही मध्ये बॉक्स आउट आहे. आणि आता संघ पूर्णपणे ढेपाळलाय. विकेट किती गेले ते बघूया. चार गडी बाद झाले. आता सर्वात छोटा खेळाडू बघा, यांच्याकडे चार डावखुरे बॅट्समन होते, पण एकाही पाच विकेट आहेत. वन बॉल, सुंदर चेंडू पण वाईड आहे. पंचांनी शेवटी निर्णय दिलाय, अवांतर आहे. हा बघा जोर लावला पण बॉल कुठे गेला. हा ताकद लावली आणि हा झेलची सहा गडी बाद. त्याच्या चेहऱ्यावर बघा ना किती ते दुःख. दरम्यान काय सुंदर फलंदाजी आहेत, उंची बघा. हा षटकार नाही, बॉक्स आउट. आणि हा पूर्ण संघ बाद झाला. अभिनंदन टीम मॅडमॅक्स, अभिनंदन. अंतिम फेरीत दाखल झालाय MADMAX Khopat Thane. Well played Aai Mauli Andheri, Aai Mauli Andheri अभिनंदन आपलं, आपण आलात.